नमस्कार, मंजूज रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. मी आज नॉनव्हेज प्रेमींसाठी छान चिकन खिमा पावची recipe घेऊन आलेली आहे. चला तर मग पटकन आपण recipe ला सुरुवात करूया. आज मी चिकन खिमा बनवणार आहे. त्यासाठी मी इथे अर्धा किलो खिमा घेतलेला आहे चिकनचा. स्वच्छ पाण्याने व्यवस्थित 2 वेळा धुवून घेतलेला आहे. आता मी हे मॅरिनेट करते. चिकन खिम्यामध्ये मी हळद घालते, एक पाव चमचा इतकी मी हळद घातलेली आहे. मीठ घालते आणि ही अद्रक लसूण हिरवी मिरचीची पेस्ट आहे हे घालते 1.5 चमचा. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेते. आता ह्या खिम्याला मी अद्रक लसूणची पेस्ट आणि हळद आणि मीठ लावून ठेवलेलं आहे. अर्धा तास हे असं झाकून ठेवूया. मी एक मोठी कढई ठेवलेली आहे गॅसवर. 2.5 चमचे इतकं तेल घालते. इथे मी थोडासा खडा गरम मसाला घेतलेला आहे, तेजपाने घेतलेली आहेत, लवंगा घेतलेल्या आहेत 3 ते 4, दालचिनी आहे, दालचिनीचे तुकडे घेतलेले आहेत 4 आणि छोट्या वेलच्या आहेत 4, त्या घालते मी फोडणीत. गरम मसाला छान फ्राय करून घेतलाय मी, फोडणीला घातलाय. आता इथे 2 मोठे कांदे आणि एक 1.5 टोमॅटो घेतलेला आहे, छोटे छोटे चिरून घेतलेला आहे. कांदा घालते आधी. कांदा छान ट्रान्सपरंट झालेला आहे. 1 चमचा अद्रक लसूणची पेस्ट मी मॅरिनेट करताना लावलेली, आता 1 चमचा घालते. अद्रक लसूणची पेस्ट ही परतून झालेली आहे. आता मी टोमॅटो घालते, थोडंसं मीठ घालते टोमॅटो शिजण्याकरता. पुन्हा एक छान मिक्स देते आणि झाकण ठेवते यावर. टोमॅटो शिजेपर्यंत असं झाकण ठेवून मी मध्ये मध्ये हलवून घेणार आहे. टोमॅटो छान शिजलेले आहेत, छान असे छोटे छोटे कापून घेतल्यामुळे टोमॅटो 2-3 मिनिटात शिजलेले आहेत. आता पावडर मसाले घालूया. इथे 1.5 चमचा इतके मी धना पावडर घेतलेले आहे, पाव चमचा हळद घेतलेली आहे, पाव चमचा आपण मॅरिनेट करताना घातलेली, 1 चमचा लाल तिखट आहे, 1 चमचा चिकन मसाला आहे, अर्धा चमचा जिरा पावडर आहे आणि 1 चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर आहे. हे सर्व आपण ह्या ग्रेव्हीमध्ये टोमॅटोमध्ये घालूया आणि छान परतून घेऊया. मसाले व्यवस्थित असे परतून झालेले आहेत. हे ताजे मटार आहेत, सोलून व्यवस्थित धुवून घेतलेले आहेत. आता हे घालते आणि हा चिकन खिमा आहे मॅरिनेट करून ठेवलेला तो घालते.
व्यवस्थित मसाल्यासोबत मी मिक्स करून घेतलेला आहे हा खिमा. गरम पाणी घालते मी खिम्यामध्ये. अर्धा ग्लास इतकं गरम पाणी घातलेलं आहे मी खिम्यामध्ये. मीठ आपण मॅरिनेट करताना सुद्धा घातलेलं, नंतर टोमॅटो शिजण्याकरता सुद्धा घातलेलं, त्याच्यामुळे मी आता इथे मीठ नाही घालणार आहे. नंतर थोडंसं शिजलं टेस्ट करून मीठ घालायचं आहे. आता झाकण ठेवून मी हा खिमा 15 ते 20 मिनिटं शिजून घेणार आहे स्लो गॅसवर. 20 मिनिटं झालेली आहेत, छान खिमा शिजलेला आहे. मीठही परफेक्ट आहे, त्याच्यामुळे मी आता मीठ टाकणार नाहीये. तर इथे आपला खिमा रेडी आहे. मी हे अद्रकचे असे स्लाइस करून घेतलेले आहे ते घालते. छोटे छोटे जुलियन्स घेतलेले आहेत कापून आणि ही वरतून कोथिंबीर घेतलेली आहे ती घालते. आता खिमा आपला तयार आहे, आपण सर्व करायला घेऊया. मी एक तवा ठेवलेला आहे, त्यावरती हे असं बटर लावते पावांना आणि हे तव्यावरती छान असं भाजून घेते पाव. तर छान इथे माझे पावही तयार झालेले आहेत. आता छान सर्व करूया आपण. तर इथे मी हा खिमा टाकलेला आहे, चपाती बरोबरही आपण खाऊ शकतो. कोथिंबीर घालते आणि हा कांदा घालते. तर इथे माझे खिमा पाव तयार झालेला आहे. थोडंसं मी बटर घातलेलं आहे खिम्यावरती आणि इथे आपले पाव रेडी झालेले आहेत छान असे कांद्यासोबत. तर या खिमा पाव खायला माझी ही खिमा पावची recipe तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. recipe पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.